कधी कधी आपण इतरांच्या यशामुळे, त्यांच्या झगमगाटामुळे हरून जातो. आपल्याला वाटतं माझं काहीच होत नाहीये. पण खरं सांगू मित्रांनो, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक मोठे यश शांतपणे आतूनच उगवतं. बघा ना, बी पेरल्यावर लगेच झाड उगवत नाही. त्याला मातीच्या कुशीत, अंधारात शांतपणे रुजावं लागतं, स्वतःला पोषण द्यावं लागतं. तसंच आपलं आहे. आपणही आपल्या आत एक बी पेरलेली आहे, ते म्हणजे तुमचे स्वप्न, तुमची इच्छाशक्ती. बाहेरून कितीही वादळ येऊ देत, किती ऊन असो किंवा पाऊस, ज्यांची मुळं खोलवर रुजलेली असतात ते झाड कधीच कोसळत नाही. त्याची ताकद त्याच्या शांत वाढीत असते, त्याच्या अदृश्य मुळांमध्ये असते. आपली ताकद ही आपल्या आतल्या दृढ निश्चयात आहे. जगाला दाखवण्यासाठी धावू नका, स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपडू नका. शांतपणे काम करत राहा, स्वतःला घडवत राहा. तुमची मेहनत, तुमचा अभ्यास, तुमची चिकाटी हेच तुमचे अदृश्य बळ आहे. कुठलेही फुल एका रात्रीत उमलत नाही. या छोट्याशा रोपाला वाढायला वेळ लागतो. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण त्यातून वाढत जातं. कधी कधी त्याची वाढ दिसत नसली तरी ती घडत असते. लोक म्हणतात, यश म्हणजे नेमकं काय असतं? यश म्हणजे लोकांची टाळी नाही. यश म्हणजे तुमच्या आतला तो विश्वास की होय, मी करू शकेल. यश म्हणजे तुमची ती शांतता जेव्हा बाहेर गोंधळ असतो. यश म्हणजे तुमची ती तयारी जी कुणीच पाहिलेली नसते. म्हणून आजपासूनच स्वतःला विचारा, माझ्या आत कोणते बी पेरलेले आहे, आणि त्याला शांतपणे वाढू द्या. त्याला पाणी द्या, सूर्यप्रकाश द्या, स्वतःवर विश्वास ठेवा. कुणी पाहिलं नाही तरी चालेल, पण तुमच्या आतून तुम्ही मजबूत होत राहा. तुमची शांत वाढ हीच तुमची खरी ओळख आहे. धन्यवाद.